या ठिकाणी आपल्याबरोबर विचार विनिमय करण्यासाठी आलेले आपल्या सोलापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय काकासाहेब साठे, आपले सोलापूर जिल्ह्याचे नेते, आपले मोहोळ तालुक्याचे मार्गदर्शक नेते आदरणीय मनोहर भाऊ, शिवसेनेचे व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आमचे मित्र दीपकरावजी मेंबर, चर्चा झाली आणि आपण या तालुक्यामध्ये प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आपण लढा उभा करायचा आहे. त्यासाठी आपण एक सहविचार सभा आपण मोहोळमध्ये घेऊया अशा पद्धतीचा प्रस्ताव दीपक मेंबर, विजयराज दादा, सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, तरुण सहकारी आमचे मित्र त्यात होते. सगळ्यांच्या विचारानं आपण ही सहविचार सभा आज आयोजित केलेली आहे. मोहोळ तालुक्यामध्ये अनेक गोष्टी पाठीमागच्या घडलेल्या आहेत, त्या खोलात मी काही जाणार नाही, उशीर बी झालेला आहे. परंतु मला या ठिकाणी व्यासपीठावर एकच सांगायचं आहे की गेल्या 2-3 महिन्यापासून या तालुक्यामध्ये एक पुढे असू द्या किंवा अफवा असू द्या, अशा खोट्या नाट्या अफवा या तालुक्यामध्ये पसरवण्याचं काम झालेलं आहे आणि त्याचा खुलासा करून मी माझे विचार संपवणार आहे. आज या ठिकाणी आपल्याला मनोहर भाऊंचं आणि अनगरकरांचं आपसात चर्चा झालेल्या आहे, आपसात एकी होणार आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला समजेल अशा प्रकारची अफवा या तालुक्यामध्ये झालेली आहे. परंतु मला या ठिकाणी जाहीरपणानं आपल्याला सांगायचं आहे की ज्या दिवशी आम्ही त्यांच्यापासून बाजूला गेलो त्या दिवसापासून आम्ही त्यांच्याशी कुठेही राजकीय बोललो नाही, कुठल्या सार्वजनिक ठिकाणी आमची भेट झाली नाही, काही झालेलं नाही. परंतु आमच्या चिरंजीवानी काही फोटो पडले माझ्या मुलाचे, ती पोरकटपणानं ते जे फोटो पडलेला आहे. मग राजकीय दृष्ट्या आम्ही विचाराची माणसं आहे, ज्या दिशेनं जातो तो विचार जर चांगला असेल आणि त्या विचाराला आम्ही कधीही बदलून जात नाही, असं या ठिकाणी मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. कुणी काय म्हणत असेल, आमची बैठक झाली, आपसात झाली, इंटेलिजन्स ब्युरोचे रिपोर्ट आहेत, सीबीआयचे रिपोर्ट आहेत, सीआयडीचे रिपोर्ट आहेत, असलं काही झालेलं नाही आणि काही भविष्य काळामध्ये होणारही नाही, असं या ठिकाणी जाहीरपणाला आपल्याला कळकळीची विनंती करून तुम्हाला सांगतो. अजून ह्याच्यापेक्षा आम्ही अजून काय सांगायचं, अजून सांगायचं म्हणलं तर आपल्याला नगर परिषद आहे. नगर परिषदेमध्ये आपल्याला सगळ्यांना ताकदीनं नगर परिषदेची निवडणूक मला वाटतं अगोदर लागेल. त्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी समविचारीचे आपण नेते मंडळी सगळे आहात, तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या, निवडणुका पार पाडायच्या आणि त्या निवडणुका पार पडत असताना आपण एकसंधपणानं, एक विचारानं आपले विचाराची देवाणघेवाण करून आपण दोन पावलं मागं सरून पुढे सरून आपण ह्या निवडणुका आपल्याला पार पाडायच्या आहेत. त्याही पाडायचं सगळं आपलं या ठिकाणी स्टेजवरच्या नेते मंडळीचं, आता सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत, तरुण सहकारी मित्र आहेत, त्यांनाही मी सांगू इच्छितो, आपण एक प्रस्थापिताच्या विरोधातली माणसं आहे, आपण प्रस्थापिताला अजिबात थारा द्यायचा नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबतीमध्ये सुद्धा नंतर जिल्हा परिषद पंचायत समिती दुसऱ्या टप्प्यात आहे, त्या सुद्धा आपण हे काका साठे मनोहर भाऊंच्या आणि दीपक मेंबर यांच्या नेतृत्वाखाली आपण ही सगळी निवडणूक आपल्याला दोन्ही निवडणुका आपल्याला पार पाडायच्या असं या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. आणि अजून काय सांगायचं असेल तर बाईट देऊन मी प्रत्येक चॅनलला मी सांगू इच्छितो की आमचं कधीही त्यांचं राजकीय जुळणार नाही, भविष्य काळात सुद्धा जुळणार नाही. माझ्या पोरानं जरी त्यांच्याबरोबर फोटो काढले असतील आणि काही चुकीचा शब्द त्यांनी, आता संजय अण्णांचं मी आभार मानतो, कारण त्यांनी असंसदीय बोलायचं आहे. माझ्या 40 वर्षाच्या राजकारणामध्ये मी ज्या वेळेला सुरुवात केली, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं मी हा कार्यकर्ता तयार झालेला आहे, काँग्रेसच्या विचारात हा कार्यकर्ता तयार झालेला आहे. त्यामुळे आम्हाला संस्कार, आम्हाला सगळं माहिती आहे. आणि मला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे की पोरकटपणाने बोलणं किंवा एखाद्याच्या वैयक्तिक पातळीवर जाऊन बोलणं ह्याही विचाराचा मी नाही आणि कधी माझ्या कुठल्याही अशा पद्धतीचं भाष्य मीडियाला असेल, सार्वजनिक ठिकाणी असेल, खाजगी बैठकीत सुद्धा मी कधी कुणाला विरोधकाला वाईट बोलणार नाही आणि भविष्य काळामध्ये सुद्धा बोलणार नाही, अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. अधिक काही बोलत नाही, परंतु आपण सगळ्यांनी सर्वपक्षीय म्हणण्यापेक्षा समविचारी आणि सहकारी जेवढे आपली ही जी व्यासपीठावरचे नेते आहेत, काही मंडळी आली नसतील ते सुद्धा आपल्या बरोबर येतील अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि नावं सांग, आता यात काय आपले नेते मंडळी काय राहिले, कार्यकर्ते काय राहिले, ते सुद्धा येऊ शकतील, तरी त्यांचाही तुम्ही विचार करावा अशी माझी विनंती आहे. एवढंच या निमित्तानं मी सांगतो. आणि आपण लोकसभेला प्रणितीताईला 63,000 मताधिक्य, काकासाहेब चाटे, मनोहर भाऊ, दीपक मेंबर, संजय अण्णा, सचिन जाधव, राजेश अप्पा आहेत, दादा आहेत, सगळे मंडळी, तुम्ही आम्ही सगळे मंडळींनी एवढं मोठं लीड दिलं आणि तसंच लीड आपण विधानसभेला आमच्या महेशनी सांगितलं, विक्रमनी सांगितलं, सत्यवानी सांगितलं, परंतु आपल्याला जरी आमदारांनी आपल्या या बैठकीला आले नसतील, आमदारांना काहीतरी अडचण असेल असं या ठिकाणी मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. कारण आपण त्यांना आमदार केलेला आहे. या ठिकाणी जेवढे कार्यकर्ते बसलेले आहेत, स्टेजवर बसलेले आहेत, ह्या सगळ्यांनी शक्तीने सांगितलं तर मला या ठिकाणी आनंद होईल. आपण यातल्या एकाही माणसानं राजू भाऊ खरेंना आपण मतदान केलं का नाही एवढं हात वर करून सांगा. सगळ्यांनी केले ना? मग आज आमदारांनी सुद्धा एवढ्या मोठ्या बैठकीला यायला पाहिजे असं माझ्यासारख्या एक 40 वर्ष राजकारण करणाऱ्या कार्यकर्त्याला वाटतंय. मी काय नेता नाही, परंतु कार्यकर्ता म्हणून ज्या माणसासाठी आपण एवढं मोठं संघर्ष केला, एवढं मोठं सहन केलं, वाईट बोललेलं सहन केलं, तरी आम्ही निवडणुकीमध्ये कुठल्याही पद्धतीचं वाईट आमच्या शब्द संजय अण्णा गेलेला नाही. संजय अण्णा सुद्धा त्या ठिकाणी शेवटच्या क्षणाला त्यांनी पाठिंबा दिला राजाभाऊ खरेंना आणि त्यांना निवडून आणलेला आहे. परंतु त्यांनी या ठिकाणी समविचारी त्या बैठकीला हजरच राहायला पाहिजे होतं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं, परंतु ते आले नाहीत म्हणून त्यांच्याही नाराज आपल्याला होऊन चालणार नाही. काय त्यांची अडचण असेल ते आपण परत काय ठराविक मंडळी आपण त्यांच्याशी चर्चा करू आणि मार्ग काढूया. एवढं या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.